ट्रॅफिक चालन, गुन्हेगारांचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकणारे I S अधिकारी abhishek pallav नेहमी चर्चेत असतात. छत्तीसगडचे प्रामाणिक अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र त्यांच्यावर सीबीआयने छापा टाकल्याने सध्या जास्तच व्हायरल आहेत. हे abhishek pallav नेमके आहेत तरी कोण, त्यांचा इतिहास काय सांगतो, त्यांच्यावर सीबीआयने छापा का टाकला हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता बोला दाजीबा. दोन डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये बिहारमधील बेगुसराय जिल्ह्यात जन्म झाला. प्रारंभिक शिक्षण आर्मी स्कूलमधून पूर्ण केल्यानंतर दिल्ली येथील एम्समधून एम बी बी एस आणि मनोचिकित्सकमधून एम डी डिग्री प्राप्त केली. त्यानंतर त्यांनी दिल्ली येथील अनेक नामांकित हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून काम केले. याच दरम्यान ते यू पी एस सीची तयारी करू लागले. ते बोलतात की अनेक पेशंट दारू पिऊन येत असत, याकरता ते स्वतःचे घरदार विकत असल्याने त्यांना दिसून आलं. मात्र ही स्थिती बदलवायची असेल तर आपल्याला एखाद्या मोठ्या आधिकारिक पदावर जावं लागेल, म्हणून त्यांनी यू पी एस सी पदाचा अभ्यास सुरू केला. दोन हजार बारामध्ये झालेल्या परीक्षेत दोनशे एकसष्टवी रँक प्राप्त करून दोन हजार तेरामध्ये I P S अधिकारी म्हणून पोलीस विभागात प्रवेश केले. पोलीस सेवेत रुजू झाल्यानंतर त्यांनी दंतेवाडा, दुर्गे, भिलाई आणि कवर्धा जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक म्हणून कार्य केले. त्यांच्या कार्यशैलीत मानवाधिकार आणि लोकाभिमुख पोलिसिंगचा समावेश आहे. त्यांनी नक्षल प्रभावित भागातील नागरिकांसाठी वैद्यकीय शिबिरांचे आयोजन केले आणि नक्षलवाद्यांच्या कुटुंबाशी प्रत्यक्ष संवाद साधला. abhishek pallav यांनी दंतेवाडा येथे सहा वर्ष सेवा दिली. तिथे त्यांनी पंधरा गावे नक्षलमुक्त केली आणि चाळीस ते पन्नास गावांमध्ये नक्षल चळवळ कमी करण्यात यश मिळवले. त्यांनी शंभरहून अधिक नक्षलवाद्यांना ठार केले आणि एक हजारहून अधिक नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण घडवून आणले. दोन हजार सतरामध्ये त्यांनी एका जखमी नक्षलवाद्यांचे प्राण वाचवल्याने त्यांची प्रशंसा झाली होती. त्यांच्या या कार्यामुळे ते डॉक्टर ते I P S या प्रेरणादायक प्रवासासाठी ओळखले जातात. मात्र या दरम्यान ते ट्रॅफिक चालन करताना, गुन्हेगारांचा पर्दाफाश करताना किंवा डिजिटल फ्रॉड कसे करतात या संदर्भात व्हिडिओ रील्स म्हणून सोशल मीडियावर टाकतात व त्यांचे लाईव्ह प्रेक्षेपणसुद्धा ते दाखवतात. हे व्हिडिओ झपाट्याने व्हायरल होतात. यामागचा त्यांचा उद्देश समाजामध्ये जनजागृती करणे हा असतो. ते व्हायरल I S अधिकारी म्हणून सुद्धा ओळखले जातात. सध्या छत्तीसगड येथील भिलाई येथे एस पी म्हणून कार्यरत आहेत. सर्व व्यवस्थित सुरू असताना अचानकपणे निवासस्थानी सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला ऑफिसला जात असताना C B I छापा टाकतो. ही बातमी झपाट्याने सर्वीकडे पसरते व सगळीकडे जोरदार चर्चा सुरू होते. हा छापा महादेव सट्टा ॲप घोटाळ्याशी संबंधित आहे, ज्यामध्ये अब्जावधी रुपयाचा गैरव्यवहार झाल्याचा संशय आहे. हा एक जुगार ॲप असून क्रिकेट, फुटबॉल व इतर गेमवर सट्टा खेळला जातो. हे ॲप अवैध असल्याचा दावा केला जातो. यात मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा आरोप आहे. abhishek pallav यांच्यावर दुर्गे येथे एस पी असताना अवैध कामांना दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे व या ॲप्सला सहकार्य केल्याचा आरोप आहे.
सीबीआयने छत्तीसगड, दिल्ली, भोपाळ आणि कोलकाता येथे सात ठिकाणी छापे टाकले, ज्यात माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश आहे. यांचे केंद्रबिंदू छत्तीसगड व दुबई असल्याचा समोर आलेला आहे. छत्तीसगडमधील काही पोलीस अधिकारी आणि राजकीय नेत्यावर या ॲपला संरक्षण दिल्याचा आरोप आहे. यामुळे CBI आणि ईडी छापा टाकताना दिसत आहे. सध्या सीबीआयकडे कुठलेही ठोस पुरावे नसल्याने abhishek pallav यांना अटक करण्यात आलेली नाही. मात्र हा विषय सगळीकडे व्हायरल होत आहे. यासोबतच इतर तीन I P S अधिकारी यांच्यावर सीबीआयने छापा टाकलेला आहे. त्यात आनंद छाबडा, आरिफ शेख, प्रशांत अग्रवाल यांचाही समावेश आहे. abhishek pallav हे नोकरी व्यतिरिक्त इतर सामाजिक कार्य करत असल्याने त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात दिसून येतो. तसेच समाजाला जागृत करण्याकरता ते सोशल मीडियावर अनेक वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतात. त्यामुळे त्यांना फॉलोइंग करणारा सुद्धा युवक वर्ग मोठ्या प्रमाणात दिसून येतो. abhishek pallav यांच्याविषयी सीबीआयकडे कुठलाही ठोस पुरावा नसल्याने सध्या तरी त्यांना कुठल्याही प्रकारची अटक करण्यात आलेली नाही. या सीबीआयच्या छापाविषयी आपल्याला काय वाटतो हे आपण कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जरी माहिती आपल्याला आवडली, आपण एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.